नमस्कार, Varsha Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण विदर्भ स्पेशल स्वादिष्ट अशी तुरीच्या दाण्याची आमटी. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अशा शेंगा आलेल्या आहे आणि ह्या शेंगा सीझननुसार येतात, त्यामुळे याची भाजीसुद्धा फार चवदार लागतं. तर चला आज आपण ही आमटी कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला मी या शेंगांचे असे दाणे पाडून घेतलेले आहेत. या दाण्यांची भाजी चवीला अप्रतिम लागते आणि मी अगदी वेगळ्या पद्धतीची बनवलेली आहे. तर इथे मी दाणे घेतले आणि इथे आपल्याला हा असा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी लसण घेतलेल्या, हिरव्या मिरच्या आणि 1-2 आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला आणि जे दाणे आपण तुरीचे पाडून घेतलेले होते शेंगांचे ते इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता दाण्यांना हलकासे डाग पडलेले आहे. अशा प्रकारे याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि आता ते भाजलेले दाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. त्याच पॅनमध्ये मी ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या त्यावर थोडंसं तेल घातलेलं. तेल घातल्याने मिरच्या छान अशा भाजल्या जातात, तर त्या मी हलक्याशा भाजून घेतल्या. लसण पाकळ्या घेतलेल्या त्यासुद्धा मी इथे भाजून घेते आणि आल्याचे तुकडे घेतलेले ते सुद्धा मी इथे छान असे भाजून घेते. इथे मसालासुद्धा आपला भाजून झालेला आहे. आता सोबत आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची. आता जे दाणे आपण भाजून घेतलेले होते तुरीचे ते आपल्याला सुरुवातीला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दाणे घातले आणि हलकेसे आपल्याला इथे फिरवून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालता हलकेसे हे आपल्याला असे जाडसर फिरवून घ्यायचे आहे. आता हे वाटलेले दाणे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे दाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला आपण बनवून घेतलेला तो घ्यायचा. थोडंसं धना पावडर घातली, थोडंसं पाणी घातलं आणि हा मसालासुद्धा मी इथे बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये 2 पळी आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी थोडंसं जिरं घातलं. जिरं छान फुलल्यानंतर एक कांदा इथे मी बारीक कट करून घातलेला तो परतून घेतलेला. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो इथे मी कट करून घेतला, तो सुद्धा हलकासा इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि जो मसाला आपण इथे वाटून घेतला तो यामध्ये घालायचा आणि छान असं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडासा गरम मसाला यामध्ये मी घालते आणि परत हे आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपल्याला एक 2 ते 3 मिनिट शिजू द्यायचा आहे. मसाला शिजल्यानंतर जे दाणे आपण इथे वाटून घेतलेले ते यामध्ये घातले, छान असं एकजीव करून घेतलेलं. आता आपल्याला यामध्ये लागेल तेवढं पाणी घालायचं. तर इथे मी मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला लागलेला होता, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालतीये आणि मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये मी पाणी घालतीये. ही भाजी थोडीशी घट्ट छान लागते, तर इथे मी थोडंसंच पाणी घातलेलं. नंतर यावर आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून एक 5 मिनिट हे भाजी मी इथे उकळू देते. एक 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान त्याला तरी सुटलेली आहे आणि भाजीसुद्धा आपली छान उकडलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर घालतीये आणि गॅस इथे बंद करतीये.
गॅस बंद केल्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिट हे आपल्याला तसंच ठेवायचं आहे, त्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. तर इथे मस्त अशी स्वादिष्ट विदर्भ स्पेशल तुरीच्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि अप्रतिम ही भाजी झालेली आहे. ही भाजी भाकरीसोबत भन्नाट लागते. काही भागामध्ये ही भाजी शेंगदाणे लावून सुद्धा बनवली जाते किंवा मग खोबरं टाकून सुद्धा बनवली जाते, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला ही भाजीची रेसिपी सांगितलेली आहे. चवीला खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या ह्या छान छान साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आजची किचन टिप बघूया. काळा पडलेला किंवा जुना झालेला गॅस बर्नर विनेगरच्या पाण्यात रात्रभर बुडवून ठेवल्याने बर्नर एकदम नव्यासारखा चकचकीत होतो. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.